शिरपूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेत पिके व शेती नुकसानीची पटेल परिवार व तहसीलदार यांनी पाहणी केली आहे तातडीनं सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत मिळवून देण्याच्या माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल आमदार काशीराम दादा पावरा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी सूचना दिल्या शिरपूर तालुक्यात थांबणार सर्कल सर्कलमध्ये अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेती पिकांचं तसेच असंख्य टिश्यू कल्चर केळी रोपांचं व शेती उपयोगी साहित्यांचे तसेच मान्सून पूर्व पेरणीच्या पिकांची धूळ पेरणी बियाणे खते यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले या परिसरातील शेतकरी पूर्णपणे गांगरला असून नुकसानीची पाहणी करण्यासाठी व शेतकरी बांधवांना धीर देण्यासाठी माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल माजी नगराध्यक्ष जयश्रीबेन अमरीशभाई पटेल कृतीबेन भूपेशभाई पटेल यांनी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी थाळनेर शिवार भोरटेक मांजरोत जापोरा शिवारात प्रत्यक्ष नुकसानग्रस्त भागात जाऊन शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी केली यावेळी तहसीलदार महेंद्र माळी तालुका कृषी अधिकारी संजय पवार शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील शेतकरी ग्रामस्थ अधिकारी कर्मचारी देखील उपस्थित होते आता आपण आलो थाणेर शिवारात सोबत तहसीलदार साहेब कृषी अधिकारी साहेब पण आहेत आणि काल संध्याकाळी ज्या झालेल्या अवकाळी पावसाच्या पाहणी करण्यासाठी आदरणीय भूपेशभाई देखील या ठिकाणी आहेत त्यांचा परिवार देखील या ठिकाणी आलेला आहे शेतकऱ्यांचं अतिशय प्रचंड प्रमाणात केळीचं नुकसान झालेलं आहे केळी बागा कांडीवर आलेल्या असतानाच तोंडाशी आलेला घासा आता निघून गेलेला आहे बोलूया नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी दादा आपलं नाव ज्ञानेश्वर किती केळी लावलेले होती आपण ही माझी दहा हजार लागू पूर्णच केली त्याच्यातून सात हजारच्या जवळपास लॉस झालेला सगळेच झोपले सगळे जमीन दोस्त झाली साधारणतः किती नुकसान झालेलं आहे आपलं सत्तर टक्के सत्तर सत्तर अमाऊंट किती नुकसान एका हजार रोपामध्ये जवळ जवळ मी दोन लाख रुपये कमवू शकतो चौदा लाखाचं नुकसान झालेलं ला आहे माझं एक रोपला हो आतापर्यंत कारण ते वीस रुपये आणि टोटल त्याचं पूर्ण झालेलं आहे ना आता त्याच्या पुढे आता खर्च राहिलेला नाही आता त्याचा तहसीलदार साहेब माझ्यासोबत सर काय सांगणार आज काल जो झाला आपलं दिनांक सव्वीस मे रोजी अवकाळी पाऊस आला सायंकाळी तर त्या पावसामुळे आणि वादळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं त्या सर्व शेतकऱ्यांचं आम्ही आज आमचे तलाठी आहेत आमचे ग्रामसेवक आहेत आणि आमचे कृषी सहायक आहेत सोबत आज माझ्यासोबत तालुका कृषी अधिकारी देखील उपस्थित आहेत आणि गावातील जे प्रतिष्ठित लोक आहेत ते देखील उपस्थित आहेत तर सर्वांचे समक्ष आपण हे सर्व पंचनामे आज करून घेणार आणि किती नुकसान झालेलं आहे नुकसानीची टक्केवारी आपण ठरवणार जेवढं नुकसान झालं आहे तेवढं आपण लिहिणार आणि त्याप्रमाणे शासन नियमाप्रमाणे जे मदत आपल्याला देता येईल शासनामार्फत तर ती आपण यांना देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत याबाबतचा प्राथमिक अहवाल आपण आज मान्य जिल्हाधिकारी महोदया यांना सादर करणार आहोत आणि आज पंचना पंचनाम्याच्या वेळेस आदरणीय आपले भूपेशभाई देखील आज उपस्थित आहेत प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी त्यांनी देखील जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी त्यांनी ते देखील स्वतः प्रयत्नशील आहेत काल देखील मला आदरणीय आपले भाईसाहेब आहेत भाईसाहेब साहेबांनी मला फोन केला होता काल स्वतःहून की बोहा आपल्या भागात जो जापोरा वगैरे मांजरोत म्हणजे आपला पूर्ण पट्टा आहे बोलटाई या भागामध्ये आपण स्वतः जाऊन या बोहा मग आज मी तालुका कृषी अधिकारी देखील माझ्यासोबत उपस्थित आहेत आणि आपण जेवढे शेतकऱ्यांचं नुकसान झाले सर्वांचे आपण पंचनामा करून घेणार आणि त्याबाबतचा प्राथमिक अहवाल आपण आज मान्य जिल्हाधिकारी महोदयांना सादर करणार आणि शेतकऱ्यांना त्यांची जी नुकसान भरपाई आहे ती देण्यासाठी पूर्णपणे आपण प्रयत्न करणार